त्र्यंबकेश्वर तालुक्यात बिबट्याची दहशत, म्हशीच्या पारडूवर हल्ला. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील तळवाडे आणि अंजनेरी परिसरात बिबट्याचा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. स्थानिक शेतकरी आणि दूध उत्पादक यांच्यात या घटनेमुळे प्रचंड दहशत पसरली आहे. दूध विक्रेते संजय सुखदेव बोडके यांच्या मळ्यात बांधलेल्या म्हैशीच्या पारडूवर बिबट्याने अचानक झडप घातली. हल्ला एवढा भीषण होता की परिसरात एकच खळबळ उडाली. नशिबाने लोकांच्या सतर्कतेमुळे पारडू जखमी झालं तरी प्राण वाचले आहेत. या घटनेनंतर अंजनेरी आणि तळवाडे परिशिवारातील लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. शेतकरी आणि दूध उत्पादकांना पहाटे आणि रात्रीच्या वेळेस बाहेर पडताना जीव मुठीत धरावा लागतो असे स्थानिकांनी सांगितले आहे. बिबट्याचा वावर आता वस्तीपर्यंत पोहोचल्यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे वन विभागाकडे याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावे अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. स्थानिकांनी तात्काळ पिंजरा लावून या बिबट्याला जेरबंद करण्याचे आवाहन केलं असून लहान मुले आणि गुराढोरांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाल्याचं ते सांगत आहेत. आता वन विभागाकडून यावर काय पाऊल उचलले जाते आणि बिबट्याला कधी जेरबंद केले जाते याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.
माझे नाव बीबीबाई सुखदेव बोडके. आमच्या इथे 3 दिवसापासून आम्हाला झोप येऊन दिली नाही बिबट्याने. आमचे लहान लहान 10-12 पोरं आहे, मोठं कुटुंब आहे. रात्रभर सगळे लोक बाहेर उठून येतात आणि आमचा गोठा आहे, बारीक बारीक छोटे छोटे पारडं आहे, वासरं आहे, आमचं त्याच्यावरच सगळं चाललं आहे आणि आम्हाला झोप पण नाही आहे. लवकरात लवकर काळजी घ्यावी.
कार्तिक रामेश्वर गायकर. आमच्या इथं बिबट्या येईल होता. शाळेत जायला एक तास
1 किलोमीटर.
1 किलोमीटर जातो. माझ्या बिबट्याच्या लय भ्याव राहतो. पार धरला. आमच्या इथं लय मोठा वाटा आहे, त्याच्यात लय गाय राहते. आम्ही रातभर जागी राहतो.
आम्हाला झोप लागते. आमच्या बाबांना सारखं उठायला लागतं बिबट्या बघायला.
आमच्या बाबांना रोज उठायला राहतो बिबट्या बघायला. आमच्या इथं पिंजरा आणा. छोट्या पोरांना लई भीती वाट.
जयश्री रवींद्र महाले. आम्ही खूप अशा याच्या वस्तीमध्ये असतो आणि तिथं आम्ही आता आपल्या शेतीमध्ये काही हे होत नाही म्हणून धंदा, म्हशींचा धंदा, हे व्यवसाय चालू केला. त्याच्यामध्ये हे बिबट्या 4-5 दिवसापासून इतका वैताग दिलाय त्यांनी. रात्रीचे सगळे उठून बाहेर येते. एक पारडाची त्यांनी नुकसान केली. दुसऱ्या याला धरलं तितक्यात माझ्या काकांनी बघितलं, ते आले आणि त्यांनी त्याला म्हणजे दगडांनी मागून ते केलं, तेव्हा तो पळाला. पण त्याच्याऐवजी एखादं पोरगाच लघवीला उठला रात्रीचे, त्याला जर धरलं तर आम्ही काय करायचं? वन विभागाने याची चांगली काळजी घ्यावा एवढीच माझी विनंती.
हा.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल 70% वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत. आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे AH इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, 100% प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. AH इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.